आज दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी स्वर्गीय धूर्पताबाई भिसनकार यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भिसनकार परिवार बेचखेडा यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल भिसनकार परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी भिसनकार परिवार बेचखेडा येथून येऊन या निराधार निराश्रितांना मायेचा घास देत आहेत. त्याबद्दल भिसनकार परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर निराश्रित निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवेचा ठिकाणी उपक्रम केला, त्याबद्दल भिसनकार परिवारांचे मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी भिसनकार परिवार यांच्याकडून निराधार या मायेचा निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना ठिकाणी मायेचा घास देण्यात येत आहे. जे मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव आहेत, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, घरी तेरवी किंवा कोणताही कार्यक्रम साजरा न करता खऱ्या भुकेल्यांना भोजनदान व्हावे यासाठी या ठिकाणी भिसनकार सर व भिसनकार परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतायत. त्याबद्दल अशा या दानशूर व्यक्तिमत्वाचं आणि विशेष उपक्रम केल्याबद्दल भिसनकार परिवारांचे मनापासून आभार. या ठिकाणी 610 बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे. त्यासोबतच 494 बेघर बांधवांना घरपोच त्यांना घरी पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. भारतभरातच नव्हे तर नेपाळपर्यंत, बांगलादेशपर्यंत या बेघर बांधवांना बरं करून घरी सोडण्याचं काम Nandadip Foundation Yavatmal सतत सातत्याने करते आणि रोज करते आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचे सहकार्य या नंददीप फाउंडेशनला नियमित मिळत राहो हीच सदिच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं
आणि त्या पोळी घे ना.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
चलो आगे फटाफट चलो.
ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं।
चंदा का पाहिजे?
ब्रह्मैव तेन
ताट धुवून ठेवायचं चंदा.
ब्रह्मकर्म।
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
खाना हो गया, अंदर जाएगा।
ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना। अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तः।